ठीक काय चुकलं काय चुकलं?
पण तुमचं चुकतात, चुकलं. मी आवाज दिला, मला पण नाही तिने आवाज हे. अॅनिव्हर्सरी माझी आणि तुमचा चेहरा का उतरला?
हा मग चेहरा कुठे होता? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही असंच बसलेलो, कारण की मी बाहेर बिझी होतो. प्रतिभा माझी वाट पाहते सकाळपासून, माझा मुलगा माझी वाट पाहतोय. आपल्याला काय, आपण बाहेर बिझी असतो तर घरातल्यांना वेळ देता येत नाही. तर आता तुला कुठे जायचं सांग,
चला जाऊया बाहेर कुठेतरी, हॉटेलमध्ये जाऊया.
कुठे जायचंय? तू रडत होती का?
हम्म
का का रडत होती?
तुम्ही बोलते ना म्हणून.
काय जाऊ दे, रडू नको, रडू नको रे प्रतिभा, तू कशाला टेन्शन घेतो? मी आहे ना अजून इथे, जिवंत आहे मी. शक खाते तर काय झाला, बायको तर माझीच आहेस ना, शक कोणावर खाणार? माझ्यावरच खाणार ना तू. चल तयारी कर, चल आपण जाऊ, चल चल तयारी कर, रडू नको.
आईला सांगितलं का?
हा आईला सांगितलं. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय थोडं बाहेर फिरायला, कारण की ॲनिव्हर्सरी आहे. तर मी प्रतिभाला सॉरी बोलतो, कारण की मी तिला टाईम दिला नाही आज. मी बाहेर होतो बिझी आणि शॉपवर पण होतो सारखा, तर त्याच्यामुळे मला टाईम नाही मिळाला. मी कपडे पण आणले होते मित्रांनो, तर ते कपडे पण आता आपल्याला घालायचे नाही आहेत, कारण की जर मी टाईमच देऊ नाही शकलो कोणत्या कारणामुळे, तर मग ते कपडे पण माझ्या काही कामाचे नाही. काय बोलतो प्रतिभा?
कशाला आणले तर घालायचे एवढंच.
नाही नको आता ते कपडे मी फाडून टाकलो, फाडून टाकतो कपडे.
आ फाडलं तर मी पण ड्रेस फाडेल तो.
नको नको, तू कशाला फाडशील, पागल आहे काय तू?
मग बरोबर आहे.
कारण प्रतिभाला ड्रेस घ्यायला मी पैसे दिले होते, तर प्रतिभाने खूप आवडीने घेतले. मी तिच्यावर गेलो नाही ड्रेस घ्यायला, कारण की आपल्याला चॉईस समजत नाही त्याच्यामुळे. कारण की मी दुसऱ्यांना सांगतो की बाबा माझ्यासाठी कपडे सिलेक्ट करा, आणि प्रतिभा मला सांगते तर मला स्वतःला नाही माहिती म्हणून मी जात नाही, बरोबर की नाही?
हम्म
तर ॲनिव्हर्सरीला घालायचा होता, जे कपडे घालायचे होते ते जर मला ॲनिव्हर्सरीच्या टायमालाच जर घालायला नाही मिळाले, आणि मी सकाळपासून प्रतिभाला वेळ दिला पाहिजे होता, पण मी बाहेर बिझी होतो, तर ते कपडे माझ्या काय कामाचे नाही मी असं समजतो. कारण की मी आज कोणालाच टाईम नाही दिला. फक्त वेदांत पण आल्या आल्या वेदांनी मला मिठी मारली, बोलतो पप्पा कुठे गेलेला तुम्ही एवढा टाईम, आता बाहेर होतं काय करणार. प्रतिभाला बाहेर घेऊन काय झाला
हे घे, हे घे.
वेदांत का रडतोय माहिती आहे? माझे शूज खूप घाण झाले होते, तर मी साफ करत होतो कपड्याने, तर त्याला मी साफ करून दिले नाही, मी स्वतः साफ केले.
तू अगोदर साफ करायचा ना बाबू.
तर वेदांत बोलतो मला शूज साफ करायचे म्हणून रडतो. चल घे, चल चल फटाफट कर लवकर.
चल लवकर लवकर चलो जल्दी जल्दी काढ काढ तू काढ काढ हा काढ काढ हा काढ.
हा काढायची शूज काढू काढू काय? हा चल घे, काढले, चल घे, काढ लवकर साफ. काय हा काय
चला बोल, चला बोल, गप्प राहून बोल.
बोल, काय आलं?
काय ना?
चांगलं झालं.
चांगले झाले शूज आता, म्हणजे मी शूज पुसले नाही. मग एक काम कर, हे घे, खराब केले, चल खराब हे घे, चल खराब झाले, घे लवकर पुस, चल बेटा.
खराब झालं, घे.
खराब झाले बेटा, गंदू झाले, चल घाण झाली, चल लवकर.
घे, हा, ते बघ घाण झाले बघ, घे बघ इथं घाण.
चावी दे बाप्पाला, चावी दे, चावी दे बाप्पाला.
हा दे. हा पुस, साफ पुस जरा.
दोन्ही चाव्या घेतल्या वेदांनी, बाईकची पण आणि कारची पण.
साफ पुस झालं का?
चल पुसा लवकर व्यवस्थित.
हा बरोबर पुस.
हे असा वेदांचा हिसाब असतो मित्रांनो, त्याला काही दिलं नाही तर वैतागतो.
बरोबर.
स्कूलला जाताना पण पहिला गाडी पुसेल स्वतःहून, त्याला बोललो नको हात घाण होतील, पण गाडी पुसणार तो, है ना बेटा?
चल बस झालं, चल.
चला जायचं आता आपल्याला बेटा, जायचंय, चला प्लीज. हा चला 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 रे बेटा, रडणे का.
नको रडू बच्चा.
मित्रांनो अचानक प्लॅन झाला आणि आता चाललोय मी प्रतिभाला बाहेर घेऊन. प्रतिभा एकदम फुल यार, ऐकाय नाही मागायला प्रतिभा, तू काय बात आहे. हा
कसा ड्रेस?
मस्त एकदम, एक नंबर ड्रेस आहे, मानला पाहिजे तुला पण, स्वतःची चॉईस आहे तुझी, मस्त, खूप छान.
चालेल.
तर मी चाललोय. बाप्पा तुम्हाला काय आणायचं बोला लवकर, काय येत आहे तुम्ही बाहेर? पार्सल आहे तुला काय आणायचंय?
नाही काय नाही.
हा काय नाही, आम्ही जाऊ येतो, काय बोललो बाहेर, आणि वाट बघत बसू नका, आत्ताच सांगतोय, परत बोंबाबोंब नको
नाही नाही वाट नाही.
अगं हे बघ, उडी मारतो.
मला. चला बेटा चला. पप्पांना विचार कुठली भाजी पाहिजे.
पालकची भाजी.
पालकची भाजी आता कुठे मिळणार पप्पा, बघू पालकची मिळाली तर मी घेऊन देतो. तर मित्रांनो चला आता. मित्रांनो माझा मोबाईल पडला खाली, खरंच कोणीतरी काहीतरी शिव्या देत असेल किंवा काहीतरी करत असेल, पण मोबाईल पडला. मित्रांनो प्लॅन काहीच नाही, कुठे जायचंय, काय करायचंय, काय नाही, फक्त असंच मला थोडीशी गिल्टी फील झाली प्रतिभाबद्दल की प्रतिभाला मी टाइम नाही देऊ शकलो सकाळपासून. ते असं असताना आपला जीव, आमचा जीव तुमच्याकडे आणि तुमचा जीव उडत्या पाखरांकडे, तर माझा अशी गत झाली होती. माझं लक्ष नव्हतं घरामध्ये, मी जरा बाहेर बिझी होतो, तर मला थोडा गिल्टी फील झाली. म्हणून आता मी प्रतिभाला, प्रतिभा तुला कुठे जायचं सांग, तू बोलशील तिकडे, तू बोलशील मुंबईला मरी मरीन ड्राईव्हला चल, तर मी तुला तिथे पण घेऊन जाईल. बोल कुठे जायचं तुला?
आता नाही ना जाऊ शकत आपण एवढे रात्र.
जाऊ शकतो एवढ्या रात्री, काय प्रॉब्लेम नाही. माझी इच्छा असेल किंवा तर मी जाऊ शकतो, पण तुझी इच्छा आहे का नाही ते सांग.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम मला घेऊन चला कुठेतरी बाहेर.
ओके तर मित्रांनो उद्या येणार आम्ही घाटकोपरला.
हम्म.
प्रतिभा आपण उद्या घाटकोपरला जाऊया, तर
चालेल.
आणि मी
घाटकोपरला नक्की आपण भेटू. तर चला आपण जाऊ, काय प्लॅन नाही, असंच जाणार, बघू कुठला हॉटेल. पप्पांना पहिला पार्सल पाठवणार, हा कारण पप्पांना पण भूक लागली असेल.
पोचवतो घरी.
आणि
मित्रांनो गाडी चालवत होतो, वेदांतला काय माहिती काय झालं, कारण की मी ही सीट आहे ना थोडीशी मागे घेतली, कारण ब्रेक दाबल्यावर वेदांत पुढे जाईल म्हणून. काय झालं वेदांत? तर वेदांत काहीतरी बोलत होता.
सीट लाव, सीट लाव, पोलीस पकडतात.
हा कशाला पोलीस पकडतात?
हा,
तू तरी लावला का सीट बेल्ट?
मग मला तर येत पण नाही.
हा मग लावू तुला सीट बेल्ट. ओके बघितलं वेदांत रस्त्यावरून चाललो होतं, पप्पा सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट लावा. मित्रांनो फायनली सीट बेल्ट लावलेलं आहे. वेदांत तू पण लावला ना सीट बेल्ट? Good boy. चला ऍक्च्युली लोकलमध्ये आहे म्हणून मी जास्त लावत नाही, पण वेदांत आता बोलतोय तर ठीक आहे. चला त्यांच्यासमोर व्यवस्थित राहायला लागेल. मित्रांनो, पप्पांसाठी पालकची पालक का सब्जी आहे क्या? हाँ तो लेकिन पनीर है ना, ऐसा पालक का नहीं है पर्टिक्युलर. ठीक आहे, पालक पनीर घ्यायला आलो पप्पांना. आणि हे मी इथेच येतो कधी पण जेवायला, काय जेवायचं असेल तर. आणि आपले फॅन आहे ते लोक दोघं पण. क्या बरं भाई, कैसा आहे? शाहरुख खानची स्टाईल मारली आहे बघा, शाहरुख खानची स्टाईल. मैंने मी हेअर काय कट केलं तर हे लोक हेअर वाढवायला लागले. हा, पालक पनीर कमी दे रहा. मित्रांनो, फायनली पार्सल घेतलेलं आहे घरच्यांसाठी. आणि काय करते प्रतिभा? प्रतिभाचा कॉल आला होता मला, बोलते वेदांतला घेऊन जाऊ. म्हणजे वेदांत काहीतरी मस्ती करतोय. काय आलं बेटा? का मस्ती करतो बेटा तू?
तो काय हे गाडी चालवायला.
बेटा असं नाही करायचं बेटा, गुड बॉय आहे ना तू.
हे काय?
हा चला आता घरी जायचं. ओके मित्रांनो, पप्पाला बोलवलं आहे खाली पप्पांना की बाबा या आणि पार्सल घ्या लवकर. पप्पा घ्या, पालक पनीर आहे फक्त, पालक नाही. आणि तंदुरी रोटी आहे, चालेल ना? हा. तर मित्रांनो, पूजाने मला कॉल केला, हॅपी अॅनिव्हर्सरी दादा. आणि तेवढ्यात मला आठवण आली, चला पूजाला पण घेऊन जाऊया. जर बाकीच्या कामात पूजा येते तर ह्या कामात का नाही?
हाँ, बट आपने शर्ट वर्ट फाड़ दिया, भाभी ने दिया वो.
काय झालं पूजा? अरे यार, शर्ट भाभी ने नहीं दिया था, शर्ट तो लेके ही आया था मैं, लेकिन वो शर्ट किस काम का जो मैं मेरे बीवी के एनिवर्सरी में नहीं पहन सकूं.
हाँ हाँ. अच्छा,
बेबी
सुबह से रात तक मैं बिजी था बाहर, सुबह से रात तक मैं बाहर बिजी था, बीवी को जरा भी टाइम नहीं दिया.
रात तक. हम्म. हाँ,
तो मेरे को सुबह से ही पहनने का था वो शर्ट.
बताय.
फाड़ना नहीं चाहिए था फिर आपको.
नहीं नहीं रे, फिर मेरे को वही याद रहता था कि वेंडी ये शर्ट लेके क्या फायदा जब मेरे बीवी के साथ मैंने टाइम स्पेंड नहीं किया, तो इसलिए मैंने फाड़ दिया. क्योंकि या, यादें हमेशा जो निगेटिव्ह रहते हैं ना, निगेटिव यादें वो छोड़ देना चाहिए.
इसके लिए भाभी, इसलिए भाभी का चेहरा उतरा है क्या?
नहीं, भाभी ने नहीं दिया था, मैं खुद ही लिया था. हाय. तर मित्रांनो, इथे आम्ही आलेलो आहोत, रेस्टॉरंटच्या बाहेर आहोत. आता रेस्टॉरंटमध्ये चाललोय जेवायला. जायचं ना प्रतिभा?
हा, जायचं.
प्रतिभाचा थोडासा मूड ऑफ झालाय एका गोष्टीमुळे. असं झालं की माझी एक मैत्रीण भेटली तिकडे, तर तिला मी एवढं बोलवत होतो, गाडीतून आवाज देत होतो, तरी ती फोनवरच बिझी होती. प्रतिभाने समोरून गाडीची जे काच आहे ती खाली करून आवाज दिला एवढ्या जोर जोरात, तरी पण तिने ऐकलं नाही. शेवटी मी खाली उतरलो, मी तिला बोललो अरे आवाज देतो आम्ही एवढं, तू ऐकत नाही, तरी पण ती फोनवरती बिझी आहे. तर नंतर मग मी बोललो ठीक आहे चालेल, ही बिझी आहे. मी जेव्हा गाडीत बसलो तेव्हा प्रतिभा मला खूप बडबड केली, बोलतो तुम्ही तिच्यासाठी एवढा गाडीतून उतरलात, एवढं तुम्ही तिला जबरदस्ती करवतात की चल आमच्यावर चल आमच्यावर, पण तिचं लक्ष तुमच्याकडे आणि माझ्याकडे नव्हतं, तर फोनमध्येच होतं. ठीक आहे, तिचे पण काय प्रॉब्लेम्स असतील फोनवरती, घरांचे घरचं टेन्शन असतं काय असेल, ठीक.
पण तुमचं चुकतं, चुकलं.
काय चुकलं काय चुकलं?
मी आवाज दिला, मला पण नाही तिने आवाज हे केलं, आवाज दिला नाही, फोनवर बोलत होती.
हा मग हा हा ऐक, फोनवर बोलत होती फोनवर बोलत होती तर काय ना काय कोणाचं ना कोणाचं टेन्शन असेल, मला माहिती नाही.
म्हणजे मग आपली अॅनिव्हर्सरी खराब करायची होती ना, हेच असतो.
ना तर एवढा आवाज दे, देऊन पण जर व्यक्ती ऐकत नाहीये तर त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम त्यांच्याकडे असेल.
हा,
मी विचारायचा प्रयत्न केला, सांगितलं नाही, आम्ही बसून डायरेक्ट आलो. पण प्रतिभाला राग आला.
आणि माझा नवरा खाली खाली उतरून तुम्ही गेले तिला बोलवायला होती.
हा ठीक आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं टेन्शन असतं.
हा,
तर चल, पूजा आमची वाट बघते तिकडे. मित्रांनो, फायनली रेस्टॉरंटमध्ये आलोय. प्रतिभा, काय खाणार आहेस तू?
बघू आता, मागवा तर तुम्ही.
अरे पण तू काय खाणार ते, म्हणजे काय खाणार तेच मागवणार ना.
मी व्हेज आहे, व्हेज.
तू काय खायली पूजा? व्हेज. बेटा तू काय खाणार? वा वा, बोल लवकर काय खाणार.
व्हेज मध्ये काय काय बघा.
पनीर टिक्का आहे, पनीर टिक्काच खातो ना आपण.
हा, बाकी काय दुसरं?
तू पूजा?
पनीर क्रिस्पी.
पहिला पनीर क्रिस्पी मागूया आपण. काय आलं? काय पाहिजे तुला? तुला थंडा पाहिजे? पनीर आहे ना. हा प्रतिभा, पनीर क्रिस्पी आली तुझी, उसको ही दे दो ज्यादा.
हे थांब ना, थोडी तर खाऊ दे पहिले.
हा बस, थोडी कशाला, हे पुरा खा.
बस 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 बस.
प्रतिभा कसं आहे पनीर क्रिस्पी?
एकदम टेस्टी आहे, छान आहे.
हा कशा आहे पूजा?
मस्त।
मित्रांनो कडक आहे, सही आहे. कसं आहे बेटा? अरे वा वा. पनीर टिक्का मसाला पण इथे आलेला आहे बघा. रोटी आहे. और कुछ खाने का है तेरे को पूजा? तुला प्रतिभा अजून काय राईस वगैरे? पहिले हे खाऊन घे, बघू आपण, है ना बेटा. तुला काय चांगलं आहे? Good boy. मित्रांनो तुम्हाला सांगू, जिममधून जेव्हा सकाळी घरी आलो तेव्हा सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं. काय प्रतिभा? प्रतिभा पनीर देते ते पण. प्रतिभा खरं सांग, काय खाल्लं होतं मी? खरं सांग.
नाही खाल्लं.
हा काय खाल्लं?
आज अॅनिव्हर्सरी होती ना म्हणून.
हा
मी पण नाही खाल्ला.
ना दुपारी जेवलो होतो ना संध्याकाळी काय खाल्लं होतं. डायरेक्ट आता जेवायला आलो तर बोललो कायदेशीर जेवेल. बोल बेटा.
मी पण नाही खाल्ला.
ओके, कायदेशीर जेवेल. पण जेव्हा जेवण समोर आलं तर जेवण पण जात नव्हतं. हे बघा, हे दिलेलं एवढंच. आणि मला वाटतं एक खाल्ली असेल ना मी तंदुरी रोटी का अर्धी?
एक खाल्ली.
एक का अर्धीच खाल्ली असेल, पण ती पण जबरदस्ती खाल्ली की बाबा चल खायला आलोय म्हणून. उद्या आम्हाला जायचं आहे घाटकोपरला. मित्रांनो प्रतिभाला जिरा राईस पाहिजे, पण इथे हाफ जिरा राईस मिळत नाही. तर प्रतिभा बोलते मला नको. तर मी तिला बोललो हाफ फुल घे, हाफ घरी घेऊन जाऊ. काय बोलते प्रतिभा बोल, चालेल ना?
चालेल.
प्या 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 प्या.
हा आणि जिरा राईस आलेला आहे बघा, जिरा राईस. प्रतिभा घेतलं तू? थोडं प्रतिभाने घेतलंय, थोडं टोपीने घेतलंय.
तुला आता मी फिनिश कर.
काय बेटा? वा वा वा. मित्रांनो पूजा राईस नको नको बोलली आणि कायदेशीर राईस खाल्लाय पूजाने. पूजा कैसा था खाना?
एक नंबर मस्त था. इसके लिए तो खा रहे थे तो ना.
पण तुम्ही का उदास?
हाँ, आप क्यों नहीं खा रहे?
मी काय, मला काय, मैं तो कमी खाता तेरे को मालूम है ना.
हा, क्या कम खाताय?
मग
दिवसभर पण नाही जेवले आज.
जाऊ दे.
आज दादा का
ॲक्च्युली दिवसभर ह्यासाठी नाही जेवलो, जिमला गेलो, जिमवरून वेदांतला सोडलं, वेदांतला सोडून डायरेक्ट शॉपवरती गेलो. आणि खरंच मन पण नव्हतं काय खाया पियायचं, कारण प्रतिभा पण बिझी होती. नाही तर प्रतिभा पनीर वगैरे बनवून देते मला. तर फक्त एक कॉफी पियालेलो, प्रतिभा कॉफी पियालेलो, बाहेर कॉफी पियालो, ब्लॅक कॉफी. त्यानंतर आता जेवायला आलो तर जेवायला पण मन नाही होत आहे, कारण की असं वाटतं जास्त होत आहे. काय
काय जास्त होतं?
म्हणजे जेवण जास्त होते असं वाटतं. पण
खातच नाही तर जास्त कसं होईल?
एक रोटी तो खाए, एक रोटी.
हा?
असं नाही, दिवसभर नाही खाल्लं माणसाला किती भूक लागते आणि तुमचं तर वेगळंच. कसलं टेन्शन घेता?
वेगळं नाही, जगा वेगळं, जगा वेगळं.
पण कसलं टेन्शन घेता तुम्ही?
मला कसलं टेन्शन आहे?
अॅनिव्हर्सरी माझी आणि तुमचा चेहरा का उतरला?
हा मग चेहरा कुठे उतरलाय माझा बेटा?
दिसतोय मला, सकाळपासून मी बघते
त्यात काय दिसतंय? काय बघते सकाळपासून?
तुम्हाला, बघते मी तोंडावर. म्हणजे कसं, जेव्हा म्हणजे काय कार्यक्रम असेल ना तेव्हा तुमचा चेहरा बारीक होतो, काय माहिती नाही.
हम्म कसला कार्यक्रम?
असं काहीतरी प्रोग्राम असेल, अॅनिव्हर्सरी असेल, तर चेहरा एकदम असा कोमजतो.
हा हा का? तुझा आहे ना टवटवीत आता सध्या तरी.
माझा टवटवीत आहे, पण ते पण तिथं पण घाण केली तुम्ही.
नाही रे, काय घाण केली, सोड ना प्रतिभा, तेच तेच घेऊन नाही बसायचा.
केली
चुप रे प्रतिभा, तेच तेच विषय नाही मित्रांनो, तोच विषय प्रतिभा घेऊन बसली.
नाही.
आपापल्या टेन्शन मध्ये असतं. तर माझ्या डोक्याला किती टेन्शन आहे, माझ्याबरोबर कोण बोलायला आला माझं लक्ष नसेल, मी फोनवर असेल तर थोडी मी लगेच रिॲक्ट करणार आहे.
हा.
प्यार करू, प्यार करू, प्यार करणार रे पप्पा को, प्यार करने दे, और प्यार करू दे, फिर प्यार करने दे, उधर प्यार करने दे, उधर. Okay, good bye. मित्रांनो जेवण झालंय, आता पूजा पूजाच्या घरी पूजाला सोडतोय मी. चलो पूजा, bye, take care.
Bye bye.
कल घाटकोपर जाने का, आना जरूर, नऊ बजे आना घर पे, ठीक है?
हाँ.
चला.
आती हूँ.
तर मित्रांनो फायनली घरी पोहोचलेलो आहे आणि प्रतिभा डायरेक्ट लांबलेट झालेली आहे, कारण की आम्ही थोडंसं फिरत होतो बाहेर, त्याच्यामुळे प्रतिभा बघा मोबाईल वगैरे घेऊन फुल कायदेशीर स्लीपिंग. आणि तुमचा भाऊ पण झोपतोय. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.